महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. EPS 95 पेन्शन योजनेत मोठा बदल, 23 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ, जाणून घ्या अपडेट 31 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. भारत सरकारने कर्मचारी पेन्शन योजना EPS 1995मध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा केल्या आहेत, जी 2024पासून लागू होईल. ज्या कर्मचाऱ्यांनी 6 महिन्यापेक्षा कमी अंशदायी सेवा दिली आहे त्यांनाही एक्झिट बेनिफिट प्रदान करणे हा या दुरुस्तीचा उद्देश आहे. या उपक्रमाचा दरवर्षी 7 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. 6 महिन्यापेक्षा कमी सेवा असलेल्या सदस्यांसाठी लाभ. आतापर्यंत 6 महिन्यापेक्षा कमी सेवा असलेले सदस्य पैसे काढण्याच्या लाभासाठी पात्र नव्हते. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांचे दावे फेटाळण्यात आले असून त्यांना कोणताही लाभ मिळाला नाही. ह्या दुरुस्तीनंतर 6 महिन्यापेक्षा कमी सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांनाही पैसे काढण्याचे फायदे मिळू शकतील, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. टेबल डीमध्ये दुरुस्ती. सरकारने तक्ता डीमध्ये देखील सुधारणा केली आहे, ज्याद्वारे आता प्रत्येक पूर्ण झालेल्या सेवेचा महिना विचारात घेऊन पैसे काढण्याचा लाभ मोजला जाईल. यापूर्वी सदस्य 6 महिने आणि त्याहून अधिक अंशदायी सेवा पूर्ण केल्यानंतरच निर्गमन लाभासाठी पात्र होते. आता सेवेच्या प्रत्येक महिन्यासाठी पैसे काढण्याचे फायदे मोजले जातील, यामुळे सदस्यांना अधिक फायदे मिळतील. उदाहरणार्थ, पूर्वी 2 वर्षे आणि 5 महिन्याच्या सेवेसाठी 29,850 रुपये काढण्याचा लाभ उपलब्ध होता, तर आता सुधारित तक्त्या डीनुसार पैसे काढण्याचा लाभ रुपये 36,000 असेल. 2023-24 आर्थिक वर्षातील आकडेवारी. 2023-24 या आर्थिक वर्षात 30 लाखाहून अधिक पैसे काढण्याचा लाभाचे दावे निकाली करण्यात आले. ह्या कालावधीत 6 महिन्यापेक्षा कमी अंशदायी सेवेमुळे अंदाजे 7 लाख दावे नाकारण्यात आले. नवीन सुधारणानुसार असे सर्व कर्मचारी ज्यांचे वय 14 जून 2024पर्यंत 58 वर्ष पूर्ण झाले नाहीत, ते एक्झिट बेनिफिटसाठी पात्र असतील. सरकारचा उद्देश कर्मचाऱ्यांना त्यांच्या योगदानासाठी योग्य लाभ देणे आणि त्यांच्या तक्रारीचे निराकरण करणे हा या सुधारणाचा मुख्य उद्देश आहे. सरकारने हे सुनिश्चित केले आहे की पैसे काढण्याच्या फायद्याची रक्कम सेवा पूर्ण केलेल्या महिन्यावर आणि ज्या वेतनावर योगदान मिळाले आहे त्यावर आधारित असेल. कर्मचारी पेन्शन योजनेत करण्यात आलेल्या ह्या सुधारणामुळे लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. हे पाऊल केवळ त्यांची आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित करत नाही, तर त्यांना त्यांच्या योगदानाचे योग्य लाभ मिळण्यास मदत करेल.